Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याबाबत आता चर्चा सुरू झाल्या आहेत. Raj Thackeray यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत एकत्र येण्याबाबत सुतोवाच केलं होतं.
उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला भाग मला वाटत नाहीये.
त्याला उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
यानंतर आता ठाकरे गटाचे नेते या युतीबाबत सकारात्मक असल्याचं दिसून येत आहे. संजय राऊत यांनी देखील या युतीकडे सकारात्मक पद्धतीने बघणार असल्याचं म्हटलंय. दुसरीकडे Raj Thackeray परदेश दौऱ्यावर असल्याने ते भारतात परत आल्यानंतर याबाबत सविस्तर बोलण्याची शक्यता आहे. या सगळ्या चर्चा सुरू असताना जेव्हा एकनाथ शिंदे यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस ते काहीसे रागावल्याचं दिसून आलं होतं. यानंतर आता आदित्य ठाकरेंनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या रागावण्यावर सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. आदित्य ठाकरे काय म्हणाले ऐकूया.
Raj Thackeray यांनी जी साथ घातलेली आहे त्याला प्रतिसाद देखील उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. तुमचं काय मत आहे की
सात प्रतिसादला आम्ही वाद नाही, एवढंच सांगतो. तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे. त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही.
एकनाथ शिंदे मात्र संतापले, ठाकरे बंधू एकत्र येतील या प्रश्नावर. एकनाथ शिंदे मात्र संतापले.
मला वाटतं गावाचं त्यांचं काही जास्ती दिवस वाढवून घेतलं त्यांनी वाटतं. तापमान वाढले पण चंद्र कुठे काय बघून दोन दिवस अजून गावात काढतात ते.
आता ठाकरे गटाचे नेते या युतीबाबत सकारात्मक असले तरी Raj Thackeray याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.